नमस्कार शेतकरी बंधवांनो, आज 11 ऑगस्ट सोमवार सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. खरीप 2022 पासून थकीत असलेली भरपाई, खरीप 2024 मधील विविध ट्रिगरनुसार मिळणारी रक्कम आणि रब्बी हंगामाची नुकसान भरपाई ही सर्व आता थेट आज सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली असून याच निर्णयाची घोषणा केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलेली आहे. तर आज राजस्थानातील झुंझुनू येथे भव्य कार्यक्रम होणार असून राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा देखील उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांनी याआधी भरपाईसाठी वारंवार आंदोलने केली होती. काहींना तर खरीप 2000 पासूनची नुकसान भरपाई अजूनही मिळालेलीच नव्हती. पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून जुलैचा हप्ता मिळाल्यानंतरही विमा कंपन्यांनी पैसे नाही दिल्यामुळे केंद्रीय पातळीवर थेट हस्तक्षेप करण्यात आलेला होता. तर आता अखेर विमा कंपन्याचा दावा मंजुरी, रक्कम ट्रान्सफरची तयारी आणि डिजिटल स्वाक्षरीची प्रतिक्रिया ही ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याच्या स्पष्ट आता केंद्र सरकारकडून सूचना दिलेल्या जाण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमची रक्कम आता नुकसान भरपाई ही 2022 पासून जे थकलेली आहे ती आज खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.